आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत जयभवानी रोडवरील आटलरी सेंटर परिसरात हरिओम नगर येथे सोनवणे परिवारात लग्न असल्याने परिवार हे जळगाव येथे कुलदेवतांचे दर्शन घेण्यासाठी गेले असता अज्ञात चोरट्यांनी पंधरा तोळे सोने व काही हजार रोख रक्कम घरफोडी करत लंपास केले आहे. तसेच लग्न समारंभासाठी लागणारे किराणा मालही चोरून नेला आहे. दोन दरवाजे फोडून तसेच बेडरूममधील मौल्यवान दागिने व रोख रक्कम चोरून नेले. याबाबत संदीप सोनवणे यांनी उपनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असता उपनगर पोलीस ठाण्यात याबाबत तपास करीत आहेत. उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गेल्या काही महिन्यांपासून चैन स्नॅचिंग, घरफोडीसारख्या घटना घडत आहे. परिसरातील नागरिक चोरट्यांना त्रस्त झाले असून उपनगर पोलिसांनी चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
हां, माझं नाव संदीप वासुदेव सोनवणे, राहणार प्लॉट नंबर नऊ, सर्वे क्रमांक पंचेचाळीस अब्लिक सतरा बी, हरिओम नगर, आटलेरी सेंटर, नाशिक रोड, नाशिक. माझ्या इथे चौदा तारखेला सकाळी चार वाजता चोरी झाली. त्याच्यामध्ये बहिणीचे जे लग्नाचे दागिने असतात ते सगळे चोरीला गेले आणि कॅश होती दहा हजार रुपये, ती पण चोरीला गेली. आणि जे मेन दर दरवाजा असतो तो लागलेला होता, पण त्यांनी आतला जो सेफ्टी डोर आणि मधला डोर असतो ते त्यांनी तोडून मध्ये घुसलेत आणि बेडरूममध्ये सामान ठेवलेलं होतं लग्नाचं ते सगळं ते घेऊन गेलेत. आणि वरच्या रूममध्ये पण जाऊन त्यांनी जे काही त्यांना सापडलं खाण्याची पिण्याची सगळ्या वस्तू ते पण त्यांनी नेले आहेत. आणि त्याच्यानंतर बाथरूममध्ये जाऊन त्यांनी स्प्लिट पण केलं. त्याच्यानंतर मला माझे बाजूचे जे काका आहेत, वानखेडे काका, त्यांनी सांगितलं की तुमच्या घरात असं असं काहीतरी चोरी झाली का, दरवाजा उघडा आहे. त्यांनी मला फोन केला. मी माझे जे दोन मित्र असतात त्यांना मी त्यांना तिथे पाठवलं बघायला की काय झालं काय नाही नेमकं. त्यांनी ते बघितलं. त्याच्यानंतर मला कन्फर्म केलं की हां बा, तुझ्या इथे चोरी झालेली आहे. मी जळगावला होतो, बहिणीच्या लग्नामुळे मी तिथं पत्रिका द्यायला गेलो होतो कुळदेवतेला. ती पत्रिका देऊन मी जी गाडी भेटली त्या गाडीने परत इथे आलो. तोपर्यंत माझ्या मित्रांनी वन वन टूला फोन करून आणि कंप्लेंट करून प्रोसेस स्टार्ट केली होती. त्या हिशोबाने सगळ्या पोलिसांनी सगळे प जे फिंगरप्रिंट्स, स्निफिंग डॉग ते सगळे प्रोसेस कंप्लीट केली. आणि आजूबाजूचे जे काका आहेत तिथून जे C C T V camera मला भेटले ते पोलिसांनी त्यांच्याकडे ठेवले आहेत. त्याच्या हिशोबाने ते शोध करतायत आणि अजून मला काही मा माहिती त्याच्यावरती माहिती भेटते मी पोलिसांना कळवतो आहे.
घरात कोणीच नव्हतं का?
नाही, आम्ही घरात कोणीच नव्हतो, कारण आम्ही कुलदेवला गेलो होतो. मग बोललो की सगळे चारही जणं जाऊ, पाय पडून आणि पत्रिका ठेवून दुसऱ्या दिवशी परत येणार होतो. तर त्या दिवशी तसं झालं.
साधारण किती तोळे सोनं गेलं?
साधारण दहा बारा तोळे गेलेले आहे, पंधरा तोळ्याच्या आसपास. त्याच्यात बहिणीचे काही लग्नाचे पण होते आणि मम्मीचे जे जुने असतात ते ते पण होते. आणि त्यांचे बिल जे आहेत ते आमच्याकडे आहेत आणि ते बिल आम्ही पी एस आय सोनवणे सरांना पण दाखवलं. बिल बिल ते बोलले की तुम्हाला जे शक्यतो मदत त्यांच्याकडून होणार आहे ते करणार आहेत आम्हाला.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.